पितृपक्षामध्ये आवर्जून बनवला जाणारा हा पदार्थ. याला पाटवडी, patodi, थापीव वडी, बेसनाची वडी अशी बरेच नावं आहेत. ही पाटवडी बनवायला अतिशय सोपी आहे. फक्त बेसन आणि पाण्याचं प्रमाण जर तुम्ही परफेक्ट घेतलं तर ही वडी अजिबात बिघडली जाणार नाही. बऱ्याचदा ही वडी बनवताना पिठामध्ये गुठळ्या तयार होतात, एकसारखी वडी थापली जात नाही किंवा खूपच घट्ट मिश्रण होतं, खाताना अगदी दाटल्यासारखी होते किंवा मग मिश्रण खूपच सैल होतं आणि त्यामुळे वडी सेट होत नाही. तर अगदी परफेक्ट प्रमाणात ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही वडी बनवण्यासाठी आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यामध्ये मिरच्या, लसूण, ओवा आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. फोडणीसाठी हिंग घेतलेला आहे. त्यानंतर सजावटीसाठी म्हणजेच वरून टाकण्यासाठी थोडासा खोबऱ्याचा किस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यासाठी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तर एक वाटी बेसनसाठी पाणी किती वापरावं लागेल ज्यामुळे परफेक्ट ही वडी बनेल यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही वडी बनवताना जर कोरडंच पीठ आपण वैरायला गेलो तर त्यामध्ये गुठळ्या तयार होतात. तर बेसनमध्ये अजिबात गुठळ्या होऊ नयेत यासाठी सगळ्यात पहिली स्टेप ही करायची आहे की बेसन एका मोठ्या डिशमध्ये घ्यायचं, चमच्याने थोडंसं पीठ असं मोकळं करून घ्यायचं आणि यामध्ये आपण आता एक वाटी पाणी मिक्स करणार आहे. एक वाटी बेसनसाठी आपल्याला 1.5 वाटी पाण्याचा वापर करायचा आहे, परंतु अगोदर आपण इथे पीठ मिक्स करण्यासाठी एक वाटीचा वापर करणार आहे आणि नंतर फोडणीमध्ये आपण अर्धी वाटी वापरणार आहे. तर एक वाटी पाणी आता इथे बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत आणि एकसारखी वडी तयार होईल. बघा, एक वाटी संपूर्ण पाणी यामध्ये मी मिक्स केलेलं आहे आणि अजिबात गुठळ्या न करता याचं एक मिश्रण तयार केलेलं आहे. आता त्याच वाटीमध्ये अजून अर्धी वाटी पाणी घेऊन ठेवायचं, म्हणजे अजिबात पाण्याचं प्रमाण चुकणार नाही. ज्या वाटीने तुम्ही बेसन घ्याल किंवा ज्या भांड्याने तुम्ही बेसन घ्याल त्याच भांड्याने बेसनच्या 1.5 पट तुम्हाला पाणी वापरायचं आहे. तर इथे मी वाटणसुद्धा करून घेतलं आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं, त्यानंतर पाव चमचा मोहरी घालायची आणि अगदी थोडेसे जिरं घालायचं, कारण जिरं आपण वाटणमध्ये सुद्धा घातलेलं आहे त्यामुळे अगदी थोडंसं जिरं घालायचं. आता यामध्ये लसूण मिरचीचं जे वाटण केलं होतं ते सुद्धा घालायचं आणि याचा थोडासा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत तेलामध्ये परतत राहायचं. गॅस मात्र मंदच ठेवायचा आहे, नाहीतर हे पटकन करपलं जातं. हे वाटण थोडंसं भाजून झालं की त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि हळदसुद्धा तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची. अगदी जास्त हे वाटण भाजून घ्यायचं नाही, अगदी एखादा मिनिट फक्त हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. त्यानंतर जे अर्धी वाटी पाणी आपण मोजून ठेवलेलं होतं ते पाणी यामध्ये ॲड करायचं. तर बघा, बरोबर 1.5 वाटी पाणी आपलं इथे वापरून झालेलं आहे. एक वाटी आपण बेसनमध्ये मिक्स केलं आहे आणि अर्धी वाटी आपण फोडणीमध्ये मिक्स केलं आहे. आता या पाण्याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर गॅस मंद करायचा आहे आणि जे बेसनचं बॅटर बनवलं होतं ते यामध्ये घालायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही वडी बनवायला घेतली तर यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होणार नाहीत आणि ही वडी बिघडलीसुद्धा जाणार नाही. आता हे बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, एकसारखं त्याला फिरवत राहायचं, कारण बेसन हे लगेचच घट्ट होत येतं. कधीही पाटवडी बनवायला गेलो तर कढईला खूप सारं बेसन चिटकून बसतं आणि तसंच ते चिटकून बसू नये यासाठी काय करायचं, बेसन व्यवस्थित मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 1 ते 1.5 मिनिट याला चांगली वाफ द्यायची आहे. त्यामुळे काय होतं की बेसनाचा गोळा तयार व्हायला येतो आणि बेसन अजिबात कढईला चिटकून बसत नाही. तर बघा, कढईला अजिबात हे बेसन चिटकत नाही. अशाच पद्धतीने तुम्ही जरी ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये बनवलं तरीसुद्धा हे बेसन कढईला चिटकलं जाणार नाही. हे बेसन अजून अजिबात शिजलेलं नाही, त्यामुळे आपण पुन्हा याला असंच परतून याच्यावरती झाकण ठेवणार आहे. कढईला साईडने जे बेसन चिटकलेलं आहे ते सुद्धा काढून घ्यायचं. परंतु बऱ्याच जणांना पाटवडीपेक्षा कढईला चिकटलेली जी खरवड असते ती खायला खूप आवडते, कारण वडीपेक्षा ती खरवडच खूप टेस्टी लागते. तर बघा, बेसन अगदी घट्ट होत आलेलं आहे आणि ते कढईला अजिबात चिटकत नाही, परंतु हे बेसन अजून कच्चं आहे, याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं, ज्यामुळे ही वडी व्यवस्थित सेट होते. तर पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून याला 2 मिनिटं वाफ देऊन घ्यायची. वडी बनवण्यासाठी हे मिश्रण व्यवस्थित शिजलंय का नाही हे कसं बघायचं, तर बघा, कढईला तर हे अजिबात चिटकतच नाही, परंतु हातानेच हे मिश्रण चेक करायचं. जर हाताला हे पीठ चिटकत असेल तर हे पीठ अजूनही कच्चं आहे असं समजायचं आणि पुन्हा एखादा मिनिट याच्यावरती झाकण ठेवून याला चांगली वाफ देऊन घ्यायची. हे पीठ जर व्यवस्थित शिजलं गेलं असलं तर अजिबात हाताला चिटकत नाही. तर बघा, पुन्हा 1 मिनिट मी याला वाफ दिलेली आहे आणि वाफ अगदी चांगली बसलेली आहे, त्यामुळे हे पीठसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलं गेलं आहे. कढईमध्ये एकसारखीच याला 2 ते 3 मिनिटं वाफ द्यायची नाही, तर अधूनमधून एखादा मिनिट झाल्यानंतर मिश्रण हलवून घ्यायचं आणि पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला चांगली वाफ द्यायची. त्यामुळे अगदी सगळ्या बाजूनी व्यवस्थित हे मिश्रण एकसारखं शिजलं जातं. तर बघा, याचा घट्टसर गोळा तयार झालेला आहे आणि अगदी व्यवस्थित हे पीठ शिजलं गेलेलं आहे. तर तुम्हाला हाताने सुद्धा चेक करून दाखवते. तर हाताला थोडंसं थंड पाणी लावून घ्यायचं आणि याच्यावरती असं हात ठेवून बघायचा, अजिबात हे पीठ हाताला चिटकलं जात नाही. पिठाला चांगली वाफ बसलेली असते, त्यामुळे हे पीठ चटका मारतं, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावून मगच चेक करायचं, ज्यामुळे आपल्याला अजिबात भाजलं जाणार नाही. ज्या प्लेटमध्ये आपण ही वडी सेट करणार आहे त्या प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे बेसनचं मिश्रण ठेवायचं. त्यानंतर चमच्याने किंवा वाटीने व्यवस्थित हे मिश्रण पसरवून घ्यायचं. पाटवडी ही जास्त जाड नसते किंवा अगदीच पातळसुद्धा नसते, त्यामुळे मीडियम आकारामध्ये या वड्या आपण सेट करून घेणार आहे. त्यासाठी या प्लेटमध्ये व्यवस्थित असं हे मिश्रण मी पसरवून घेत आहे. तर बघा, एका पेल्याच्या साहाय्याने मी हे मिश्रण पसरवून घेत आहे, जेणेकरून एकसारख्या वड्या सेट होतील.
हे मिश्रण अजिबात सैलसरसुद्धा झालेलं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा झालेलं नाही. मिश्रण जर जास्त घट्ट झालं असेल तर मग वडी खाताना घशात दाटल्यासारखे होते किंवा मग टोटरे बसतात किंवा मग बेसनमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर ही वडी अजिबात सेटच होत नाही. त्यामुळे ही वडी बनवताना पाण्याचं आणि बेसनचं प्रमाण परफेक्ट घ्या. वडी सेट करून झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस घालायचा, हलकं त्यावरती प्रेस करून घ्यायचं आणि हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं. अगदी 5 ते 10 मिनिटात या वड्या सेट होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता ही वडी 10 मिनिटांनंतर अगदी परफेक्ट अशी सेट झालेली आहे. हव्या त्या आकारामध्ये याला आपण कट करून घेऊ शकतो. मिश्रण परफेक्ट शिजलं असल्यामुळे अजिबात ते प्लेटलासुद्धा चिटकत नाही. अगदी व्यवस्थित या वड्या या प्लेटमधून सहज बाहेर निघतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जर पाटवडी बनवलीत तर अजिबात ती बिघडणार नाही. ही वडी बनवत असताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे पाण्याचं प्रमाण. पाण्याचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर मात्र ही वडी नक्कीच बिघडू शकते. त्यामुळे पाण्याचं प्रमाण मात्र व्यवस्थित घ्या. म्हणजे घेताना पीठच व्यवस्थित मोजून घ्यायचं. ज्या भांड्याने तुम्ही बेसन घेतलेलं आहे त्याच भांड्याने 1.5 पट मात्र पाणी घ्यायचं. हे परफेक्ट असं प्रमाण आहे. तर अतिशय सोपी असणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही या वडीला काय म्हणता हे सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार.